वाढदिवस सोहळा शिवाजी भाऊंचा. दिनांक 23 जुलै रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिवाजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे. आमदार साहेब दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वराज्य मल्टीपर्पज हॉल, पाटणे फाटा येथे उपस्थित राहणार आहेत. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. टीप: येताना कोणीही हार, पुष्पगुच्छ, वह्या, शाल, भेटवस्तू आणू नये. फक्त आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारल्या जातील. निमंत्रक भारतीय जनता पार्टी चंदगड विधानसभा समस्त कार्यकर्ते व वाढदिवस गौरव समिती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेंगरूळ येथे नागपंचमी यात्रा उत्साहात साजरी. वेंगरूळ तालुका भुदरगड येथे नागपंचमीची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाली. वेंगरूळ येथील नागलिंगाचे देवस्थान हे जागृत देवस्थान व भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने गेल्या अनेक वर्षापासून येथे नागपंचमीची खूप मोठी यात्रा भरते. पहाटे श्री महादेवाच्या पिंडीस महाअभिषेक करण्यात आला.
यावेळी भाविकांनी दर्शनासाठी मंदिरामध्ये खूप मोठी गर्दी केली होती. नागदेवतेच्या भव्य अशा मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शिवनेरी लेझिम मंडळ माध्याळ यांनी लेझिम खेळाचे व अश्वनृत्याचे सादरीकरण केलं. या कार्यक्रमासाठी अंबाबाई प्रतिष्ठान ढोल ताशा व ध्वज पथक हुपरी यांनी सादरीकरण करून भाविकांची मने जिंकली. यावेळी मेघोली, सोनुर्ली, नवले, ममदापूर, कडगाव, तिरवडे, शेळवली, मडूर, पंडखांबे येथील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेचे नियोजन नागनाथ तरुण मंडळ व वेंगरूळ ग्रामस्थ यांनी केलं होतं. उपस्थित सर्व भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी पल्लवी देसाई हिने मंदिरामध्ये काढलेली भव्य अशी नागदेवतेची रांगोळी विशेष आकर्षण ठरली. यात्रा यशस्वी करण्यासाठी नागनाथ तरुण मंडळाच्या सर्व युवक कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.